प्रयागराज महाकुंभ मेळ्यादरम्यान ही गोष्ट तुम्ही नक्की ऐकली पाहिजे. कशा प्रकारे एका 12 वर्षाच्या मुलीला एक ढोंगी बाबा आपल्यासोबत घेऊन जात होता आणि त्या बाबाने त्या मुलीसोबत असे काही केले जे पाहून तुमच्या अंगावरही काटा येईल. मित्रांनो, या कथेत आपण पाहू की भगवान शिव आपल्या भक्तांची कशी मदत करतात आणि गंगा मातेने कसा प्रत्येक मनुष्याच्या दुःखावर उपाय शोधला आहे. म्हणूनच कथा सुरू करण्यापूर्वी आमची एक नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मध्ये सोडून जाऊ नका, कारण अर्धवट कथा नेहमी अपूर्ण ज्ञान देते. प्रिय मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. असेच दिवस सुरू होते. एक सुंदर गाव आणि त्या गावाच्या पहाटेचं देखणं रूप, जिथे लोक मंदिराकडे जात होते. त्या गावातील एका घराच्या अंगणात 12 वर्षांची राधिका आपल्या आई-वडिलांकडे हट्ट करत होती, मला सायकल हवी, माझ्या सगळ्या मैत्रिणींकडे आहे, फक्त माझ्याकडेच नाही. राधिकाचे वडील मोहन, जे एक सामान्य शेतकरी होते, शेतात दिवसभर श्रम करून दमले होते आणि त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले की बेटा, सध्या आपल्याजवळ पैसे नाहीत, काही दिवसांनी तुला सायकल घेऊन देऊ. पण राधिका हट्ट सोडत नव्हती. तिची आई लक्ष्मीनेही तिला समजावले की बेटा, काही दिवसांनी तुझे बाबा तुला सायकल घेऊन देतील, पण आता ते खूप चिंतेत आहेत. पण राधिका ऐकायलाच तयार नव्हती. तिच्या निरागस डोळ्यात अश्रू तरळले आणि ती जोरात रडू लागली. तिच्या रडण्याचा आवाज संपूर्ण घरभर पसरला. अखेर संतापून मोहनने तिला रागाने ओरडले की बस, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी एवढं रडणं योग्य नाही. जा, तुझ्या खोलीत जा आणि अभ्यासाला बस. राधिका जोरात रडत अंगणात बसली. अखेर तिच्या वडिलांनी तिला रागाने खोलीत बंद करून टाकले. दरवाजामागून तिच्या हुंदक्यांचा आवाज येत होता, पण काही कोणी ऐकलं नाही. राधिका उशीवर डोकं ठेवून जोरजोराने रडू लागली. तिला असे वाटत होते की तिच्या आईवडिलांना तिची अजिबातच काळजी नाही, ते तिला प्रेम करतच नाहीत. हळूहळू रात्र झाली, पण तिच्या डोळ्यात झोप नव्हती. गालांवर अश्रू सुकले होते, पण मन अजूनही अस्वस्थ होते. ती उठली आणि खिडकीजवळ गेली. खिडकी थोडीशी उघडी होती. बाहेर चांदण्या पसरल्या होत्या. राधिकाने विचार केला की जर मी घर सोडून गेले तर कदाचित आईबाबांना माझी आठवण येईल आणि मग ते मला नक्कीच सायकल घेऊन देतील. एवढा विचार करून तिने काहीही न विचारता खिडकीतून बाहेर उडी मारली आणि घरापासून दूर जाऊ लागली. थंड रात्री ती अनवाणी पायांनी डोळ्यात अश्रू घेऊन गल्लीबोळातून फिरत होती. घर सोडायचा निर्णय तर घेतला होता, पण आता तिला मात्र काही सुचत नव्हते की कुठे जावे. मग तिने ठरवलं की आपली मैत्रीण प्रीती हिच्या घरी जावं. राधिका प्रीतीच्या घराकडे जाऊ लागली.
रस्त्यात तुरळक लोक दिसत होते, पण कुणाचंही तिच्याकडे विशेष लक्ष नव्हतं. तेव्हाच एका कोपऱ्यात बसलेल्या एका साधूने तिला पाहिले. राधिकाला पाहताच तो हसला आणि त्याच्या डोळ्यात एक विचित्र कपटी चमक आली. तो एक ढोंगी बाबा होता. ढोंगी बाबाने गोड आवाजात विचारलं, बेटी, एवढ्या रात्री तू एकटी काय करतेस? राधिकाने डोळे पुसत उत्तर दिलं की, माझ्या घरी कोणीच माझ्यावर प्रेम करत नाही. मला सायकल हवी होती, पण आईबाबांनी मला ओरडून खोलीत बंद करून टाकले. साधूने नकली सहानुभूती दाखवत डोके हलवले. ओ बेटी, ही दुनिया फार वाईट आहे, पण चिंता करू नकोस. मी तुझी मदत करू शकतो. राधिका निरागस होती. तिला जगातील दुष्ट लोकांची खरी ओळख नव्हती. तिने आनंदाने विचारलं, ते कसं बाबा? ढोंगी बाबाने हसतच उत्तर दिलं, बेटी, तुला सायकल हवी आहे ना? त्यासाठी पैसेही लागतील. मी तुला एका अशा ठिकाणी घेऊन जाईन जिथे मोठमोठे लोक येतात. ते तुला सायकलसाठी पैसे देतील आणि मग तू सायकल घेऊ शकशील. राधिकाच्या मनात सायकलचे अनेक स्वप्न होते, त्यामुळे ती आनंदाने बाबासोबत जाण्यास तयार झाली. बाबाने हसत म्हटलं, चल मग बेटी, आपण आत्ताच इथून निघूया. तो ढोंगी बाबा राधिकाला सोबत घेऊन प्रयागराजच्या महाकुंभासाठी जायला निघाला. त्याला मनात वाटले की आज तर माझी लॉटरीच लागली. स्वतः मुलगी माझ्या जाळ्यात अडकली आहे. आता तिला महाकुंभात भीक मागायला लावीन आणि नंतर चांगल्या किमतीत विकून टाकीन. रात्र गडद होत चालली होती. रस्त्यावर शांतता होती. थंड वारा सुटला होता आणि अंधारात पिवळसर दिवे टिमटिमत होते. राधिकाला घराची आठवण येत होती, पण बाबाच्या गोड गप्पांनी ती थोडी सावरली. काही तास प्रवास केल्यावर राधिकाच्या पोटात भुकेमुळे जळजळू लागले. तिने निरागसपणे त्याने विचारले की, बाबा, मला खूप भूक लागली आहे. ढोंगी बाबा मनात खूप चिडला, पण चेहऱ्यावर हसू ठेवत म्हणाला, थांब बेटी, तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतो. तो एका छोट्या ढाब्यावर थांबला आणि खाण्यासाठी काहीतरी आणले, पण त्या अन्नात त्याने एक नशेची गोळी टाकली. तो म्हणाला, हे खा बेटी, याने तुला खूप शक्ती मिळेल. राधिका उपाशी होती. काहीच मिनिटात तिचे डोळे जड होऊ लागले, डोकं गरगरू लागले आणि मग तिला काहीच कळले नाही. जेव्हा राधिकाला शुद्ध आली तेव्हा तिने स्वतःला एका गजबजलेल्या ठिकाणी पाहिले. चहूकडे साधू संतांचे तंबू होते. गंगेत स्नान करणारे भक्त होते आणि हजारो लोक आजूबाजूला फिरत होते. ठिकठिकाणी भजन कीर्तन सुरू होते, पण राधिकाचे मन घाबरले होते. तिने भीतीने विचारलं की, बाबा, हे कुठे आहेत आपण? बाबाने रागाने उत्तर दिलं, हे महाकुंभ आहे. हे ऐकताच राधिकाला मोठी भीती वाटू लागली. बाबाने कठोर आवाजात सांगितले, आता तू आपल्या कामाला लाग. राधिकाने घाबरत विचारलं, कसलं काम? बाबा ढोंगी बाबा दात ओठ खात म्हणाला, तू तिथे बस आणि भीक माग. रडून रडून लोकांकडून पैसे घे. राधिका भीतीने म्हणाली, पण बाबा, मी भीक नाही मागू शकत. आता ढोंगी बाबाचा खरा चेहरा समोर आला होता.
त्याने तिच्या मनगटाला घट्ट पकडले आणि संतापाने म्हणाला, मी जे सांगतो ते कर, नाहीतर तुला फार मार खावा लागेल. भयभीत राधिका थरथर कापू लागली. तिला काहीच समजत नव्हते की काय करावं. ती अगतिक होऊन एका मंदिरात बाहेर जाऊन बसली. तिने जेव्हा आपल्या मळकटलेल्या हातांना पुढे पसरले तेव्हा काही श्रद्धांनी तिला पैसे द्यायला सुरुवात केले. राधिकाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी तर सायकलसाठी घर सोडले होते आणि आता इथे भीक मागायला लागले, हा विचार करत ती रडत होती. आता 5 दिवस उलटून गेले. राधिकाची अवस्था फारच वाईट झाली होती. ती खूप थकली होती, कमजोर झाली होती. इकडे राधिकाला घर सोडून 5 दिवस झाले होते. तिची आई लक्ष्मी आणि वडील मोहन यांची अवस्था दयनीय झाली होती. लक्ष्मी सतत रडत होती. तिने जेवणही सोडले होते. मोहनने पोलीस ठाण्यात रिपोर्ट नोंदवला होता, पण कुठेही राधिकाचा काहीच पत्ता लागत नव्हता. पोलीस दररोज तिला शोधत होते, पण काहीच यश मिळत नव्हते. अखेर मोहन आणि लक्ष्मीला असे वाटू लागले की आपली राधिका कधीच परत येणार नाही का? त्या रात्री लक्ष्मी रडता रडता आपल्या पलंगावर कोसळली. तिच्या डोळ्यात अश्रू, हृदयात दुःख आणि मनात फक्त एकच विचार होता, माझी राधिका कुठे असेल? कोणत्या अवस्थेत असेल? थकव्याने आणि दुःखाने ती गाढ झोपली. त्या रात्री तिच्या स्वप्नात भगवान शिव प्रकट झाले. गंभीर पण करुणामय आवाजात ते म्हणाले, हे बेटी, महाकुंभात जा. तिथे तुला तुझ्या सर्व समस्यांचे उत्तर मिळेल. लक्ष्मी दचकून जागी झाली. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. तिला वाटले की हा फक्त एक स्वप्न नसून भगवान शिवांचा संदेश आहे. सकाळ होताच तिने मोहनला उठवले आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी सांगितले की माझ्या भोलेनाथांनी मला दर्शन दिले. ते म्हणाले की आपली राधिका महाकुंभात आहे. मोहन आधीच चकित झाला, पण लक्ष्मीच्या बोलण्यात जो विश्वास होता त्यामुळे त्याला जाणवलं की कदाचित हे स्वप्न नव्हे तर खरंच भगवान शंकरांचा आदेश असावा. त्यांनी लगेचच पोलिसांशी संपर्क केला आणि सांगितले की आम्हाला महाकुंभात जायचे आहे, आमची राधिका तिथे आहे. पोलीस आधी आश्चर्यचकित झाले, पण महाकुंभात अनेक मुलं हरवत असतात, त्यामुळे त्यांनीही लगेच मोहीम आखली आणि राधिकाचा शोध सुरू केला. मोहन, लक्ष्मी आणि पोलिसांचा ताफा प्रयागराजच्या महाकुंभासाठी निघाला. संपूर्ण प्रवासभर लक्ष्मी भगवान शिवाचे नाव जपत होती. हे भोलेनाथ, माझ्या मुलीचे रक्षण कर. आम्ही तिला परत न्यायला आलो आहोत. इकडे राधिकाची अवस्था आणखीनच खराब झाली होती. ती आता फारच दुर्बल आणि थकलेली होती. तिच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे आली होती. महाकुंभात लाखोंची गर्दी जमली होती. गंगेच्या घाटावर साधू संतांचे प्रवचन सुरू होते. भक्तगण गंगेत स्नान करत होते. ठिकठिकाणी भजन कीर्तन सुरू होते. पण त्या भव्य मेळाव्यात मोहन आणि लक्ष्मीची नजर फक्त आपल्या हरवलेल्या लेकीला शोधत होती. पोलीस पथक वेगवेगळ्या भागात विखुरले गेले आणि त्यांनी राधिकाचा शोध सुरू केला. स्पीकरवर राधिकाच्या हरवल्याची घोषणा केली जात होती. लक्ष्मीच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. ती प्रत्येक व्यक्तीला विचारत होती, कृपया करून मला सांगा की तुम्ही माझ्या मुलीला कुठे पाहिले आहे का? इकडे राधिका अजूनही त्या ढोंगी बाबाच्या धाकाने भीक मागत होती. तिचे हात थरथरत होते, डोळे निष्प्राण झाले होते आणि शरीर अगदी कमकुवत झाले होते. पण तिला माहीत नव्हते की तिचे आई-बाबा तिला शोधत इथे आले आहेत आणि तिची सुटका लवकरच होणार आहे. पण त्याच वेळेस एक वृद्ध साधू थरथरत पावले टाकत आला आणि राधिकाच्या जवळ येऊन बसला. बाबांच्या डोळ्यात एक दिव्य चमक होती, ज्यामुळे त्यांचा संपूर्ण चेहरा अगदी तेजस्वी दिसत होता. साधूजींनी प्रेमाने विचारलं की, बेटी, तू इथे काय करत आहेस? राधिकाने दुःखी स्वरात उत्तर दिलं की, बाबा, मी इथे भीक मागण्यास मजबूर आहे. वृद्ध साधू मंद स्मित करत म्हणाले, चल, मी तुला तुझ्या घरी पोहोचवतो. राधिकाला वाटलं की जणू कोणीतरी आपल्या जवळचा व्यक्ती तिच्याशी बोलत आहे. साधूने अलगद तिचा हात पकडला आणि तिला घेऊन निघाला. दरम्यान राधिकाचे आई-वडीलही अजूनही तिला शोधत होते. अचानक लक्ष्मीचे लक्ष समोर गेले. तिने पाहिले की एक वृद्ध साधू एका मुलीचा हात धरून आणत आहे. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून त्यांचीच राधिका होती. लक्ष्मी आनंदाने किंचाळत धावत गेली आणि आपल्या मुलीला मिठी मारली. मोहनच्या डोळ्यात अश्रू तरळले. आई मुलं एकमेकांना घट्ट मिठीत घेत रडू लागल्या. लक्ष्मीने रडतच विचारलं की, बेटा, तू कुठे गेली होतीस? राधिका अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली की, आई, मला माफ कर. मला माहीत नव्हतं की सायकलसाठी हट्ट करणं एवढं मोठं पाप ठरेल. मोहन आणि लक्ष्मीने तिला पुन्हा प्रेमाने कवटाळले. पण जेव्हा त्यांनी त्या वृद्ध साधूचे आभार मानण्यासाठी मागे पाहिले, तेव्हा मात्र तिथे कुणीच नव्हते. वृद्ध साधू गायब झाले होते. लक्ष्मी म्हणाली, हे कोणी साधे साधू नव्हते. हे तेच होते जे माझ्या स्वप्नात आले होते. हे स्वतः भगवान शंकर होते, ज्यांनी माझ्या मुलीला वाचवलं. राधिकाचे आई-वडील आणि आजूबाजूचे सर्व लोक हात जोडून हर हर महादेवचा जयघोष केला. राधिका सापडताच पोलीसही सतर्क झाले. एका पोलीस अधिकाऱ्याने सौम्य आवाजात विचारलं, बेटा, तुला इथे कोणी आणलं? राधिकाच्या डोळ्यात भीती दाटली होती. ती थरथरत म्हणाली की, एक साधू बाबा मला इथे घेऊन आले. त्यांनी सांगितले होते की मला सायकल मिळेल, पण त्यानंतर त्यांनी मला भीक मागायला लावली. ते खूप वाईट व्यक्ती आहेत. हे ऐकताच पोलीस अधिकाऱ्यांचे चेहरे कठोर झाले. त्यांनी तात्काळ आपल्या जवानांना आदेश दिला, चला, आपण त्या ढोंगी बाबाला पकडायचं आहे. राधिकाने पोलिसांना त्या तंबूपर्यंत नेले जिथे तिला ठेवलं होतं. तिथे पोहोचताच पोलिसांना अजूनही अनेक निरागस मुली दिसल्या, ज्या घाबरलेल्या आणि कुपोषित होत्या.
जसे पोलीस आत शिरले तसा तो ढोंगी बाबा तिथून पळू लागला. पण पोलिसांनी त्याला वेढा घातला. एका पोलिसाने संतापून विचारलं, आता कुठे पळणार? तो ढोंगी बाबा खोटं हसत म्हणाला, अहो, मी फक्त या मुलांची सेवा करत होतो. तेव्हा एका पोलिसाने राधिकाला विचारलं, बेटा, हाच का तो बाबा? राधिका घाबरत मागे सरकली, पण हिंमत एकवटून म्हणाली, हो, हाच आहे तो बाबा. हे ऐकताच पोलिसांनी त्या ढोंगी बाबाला जबरदस्त धक्का देऊन बेड्या ठोकल्या. तंबूची झडती घेतल्यावर पोलिसांना आणखीन अनेक मुली सापडल्या. त्या सर्वजण भीतीने थरथरत होत्या. पोलीस अधिकाऱ्याने आदेश दिला, या सर्व मुलींना त्यांच्या पालकांकडे परत पोहोचवा आणि या दुष्टाला तुरुंगात टाका. पोलीस त्या ढोंगी बाबाला घेऊन गेले. आजूबाजूच्या लोकांनी हर हर महादेवचा गजर करत आनंद व्यक्त केला. महाकुंभात परतताना राधिकाच्या डोळ्यात अश्रू होते. तिने आपल्या आईचा हात धरला आणि म्हणाली की, आई, मी खूप मोठी चूक केली. जर मी हट्ट केला नसता तर हे सगळं घडलं नसतं. लक्ष्मीने राधिकाला मिठी मारली आणि म्हणाली की, बेटा, चूक प्रत्येक माणसाकडून होते, पण भगवान शंकरांनी आपल्याला पुन्हा एकत्र करून हे शिकवलं की लोभ आणि हट्ट यापासून दूर राहायला हवं. राधिकाला तिच्या चुकीची जाणीव झाली. तिला समजले की आई बाबा बोलण्यात नेहमीच सत्य असते. भगवान शंकरांनी आपल्या कृपेने राधिकाचा जीव वाचवला, त्या ढोंगी बाबाचा अंत केला आणि सर्वांना एक मोठा धडा दिला. तर या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की कुटुंबासारखी मोठी संपत्ती दुसरी नाही आणि आईवडिलांच्या शब्दांपेक्षा मोठा कोणताच उपदेश नाही. तर मग कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.